Audio Jungle. Audio Jungle.
A P M C police Thane हद्दीत परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांच्या पथकाने हुक्का पार्लरवर कारवाई केली आहे. मात्र स्थानिक पोलिसांच्या दुर्लक्षेमुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत नवी मुंबई पोलिसांची धडाकेबाज मोहीम सुरू असल्याने शहरातील अनेक अवैध धंद्यांना लगाम बसला आहे. तरी देखील शहरातील काही भागांमध्ये छुप्या पद्धतीने हे धंदे सुरू आहेत. त्यांचा देखील शोध पोलीस घेत आहेत. विशेषतः हुक्का पार्लरवर कारवाई करण्यात यावी असे आदेश पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पोलिसांना दिले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सभागृहात हुक्का पार्लरवर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या होत्या. अन्यथा स्थानिक अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा देखील दिला होता. एपीएमसी सेक्टर एकोणीस सी मधील कॅफे अरेबियन नाईट या हुक्का पार्लरवर पोलीस उपायुक्तांच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण चौतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई ही उपायुक्त त्यांच्या पथकाने केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या या हुक्का पार्लरवर स्थानिक पोलिसांनी कारवाई करणे अपेक्षित होते. मात्र पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांच्या पथकाने ही कारवाई केल्याने एपीएमसी पोलिसांकडून या हुक्का पार्लरकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात होतं का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जर तसं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितल्याप्रमाणे स्थानिक पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.